दोन टॅबलेट तिचे, दोन पॅन, दोन पॅन, दोन.
जेवणाची गरज आहे, कसं घ्यायचं ते?
एक गोट सोबत घेऊन जा ना. गोळी आहे फक्त, कमीत कमी ताप तर नाही येणार तुम्हाला आणि मल्टीव्हिटॅमिन आहे.
बीपी कमी झालेली का वाढलेली आहे?
हा.
बीपी.
सध्या नॉर्मल आहे.
नॉर्मल.
शुगर तर नॉर्मल आहे ना. एक कसं छोटा ॲप असतं तर मग कसं आम्हाला घेऊन फिरायला ते बरं पडतं. ते लगेच हँडी असतं ना.
30 तारीखला तर कोणतंच. नमस्कार साहेब, 26 तारीखपासून आपण अन्नत्याग आणि 28 तारीखपासून जलत्याग केला, पण शासनाने अद्यापपर्यंत कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही. प्रकृती खराब झाल्यानंतर सुद्धा आरोग्य सेवा पुरवण्यात नाही आली. त्यामुळं स्वतः खाजगी सेवा पुरवून मी इलाज करतो आहे आणि जर शासकीय रुग्णालयामध्ये असे इंजेक्शन मारले जसे ढोराला मारतात. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की आता मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे, त्या दौऱ्यामध्ये जर आमच्या मागण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यासाठी आम्हाला वेळ काळ दिला नाही तर आम्ही आझाद मैदान येथे खूप मोठं तीव्र आंदोलन करू आणि 40 ते 45 हजार होमगार्ड तिथे उपस्थित राहतील आणि कोणत्याही प्रकारचे नुकसान झाल्यास प्रशासन जबाबदार राहील.
टेल्मा चार चार टॅबलेट घेऊन घ्या.
यांच्यापासून असं.
टेल्मा पॅन.